नमस्कार. महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत जिल्हास्तरीय विक्री व प्रदर्शनी यावर्षी आमचे परंडा येथे होणार आहे. याची वेळ 22 पासून 26 फेब्रुवारीपर्यंत ठरलेली आहे. या कार्यक्रमाला जवळपास 100पेक्षाही जास्त SHGs त्यांच्यातर्फे स्टॉल लावणार आहे. मुख्यतः ह्या सगळे स्टॉलमध्ये खाद्यपदार्थ, बचत गटाला बनवलेल्या जे वस्तू, गांडूळ खत, अजून आमचे बंजारा ज्वेलरी, न्यूट्रिशन शेवया, असे 21 टाईपचे न्यूट्रिशन शेवया, एवढा सर्व गोष्ट ते राहणार आहे. आम्ही इतर आमच्या आजूबाजूचे जे जिल्हा आहे ते जिल्ह्यांचे जे बचत गट आहे त्यांनाही आमंत्रित केलं होतं आणि त्या जिल्ह्यातून पुणे, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नाशिक आणि रत्नागिरी ह्या जिल्ह्याचे बचत गटांच्या सुद्धा ह्या कार्यक्रमाला समावेश होण्याची शक्यता आहे. तरी आमच्यातर्फे तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही सगळे या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे आणि आमचे जे बचत गट आहे त्यांना जास्तीत जास्त या कार्यक्रमामध्ये.